हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे आणि बाहेर मी अशी छान रांगोळीही काढून घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे आजचं आहे नवरात्रीतला सातवा दिवस आणि आजचा रंग आहे तो म्हणजे भगवा. आणि छान इथे रांगोळी काढलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशी रांगोळी काढलेली आहे. रोजच ज्या कलरचे असेल त्या कलरचे मी आतमध्ये बाहेर अशी रांगोळी काढत आहे आणि माझी छान पूजाही झालेली आहे. तर आजचा सातवा दिवस आहे आणि आज बनवायचं होते ते म्हणजे कडकणे. तर मी बनवणारच आहे. तर तुमचे झाले की नाही तेही सांगा आणि आपल्या चॅनलवरती आणखी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर सकाळी सकाळी बघा मी इथे आज भाजीला काही नव्हतं म्हणून मी अशी इथे मुगाची डाळ बनवत आहे. तर तुम्ही अशी भाजी बनवता की नाही तेही सांगा. पहिले तर मी इथे तेल टाकलं आणि जिरे टाकले फोडणीला आणि बारीक कट करून कांदा टाकला आणि नंतर कांदा छान लालसर झाल्याच्या नंतर इथे मी टोमॅटो टाकला आहे. आणि आता इथे मी घरचीच डाळ आहे ही मुगाची, पिवळ्या मुगाची डाळ आहे ही. तर छान लागते. अशी धुवून घेतली आणि तेलामध्ये छान असं परतून घेतलं आणि त्यानंतर इथे टाकलेलं आहे ती म्हणजे काळं तिखट आणि म्हणजे काळा मसाला, जो तुम्ही गोडा मसाला वगैरे म्हणत असाल तर तो मसाला टाकलेला आहे, जो की घरचाच आहे माझा. आणि इथे टाकली कोथिंबीर बारीक कट करून, थोडीशी हळदी टाकली आणि लसूण मीठ वाटून टाकलं. त्यानंतर इथे मी पाणी टाकलं आहे. आता हे छान असं शिजू द्यायचं एक दहा मिनिट आणि दहा मिनिट शिजल्याच्या नंतर मी इथे डाळ काही भिजवली नव्हती, फक्त धुवूनच घेतली होती. त्यामुळे दहा मिनटं इथे शिजू द्यायची, जास्त काही शिजवू द्यायचं नाही, म्हणजे एकदम अशी गाळ पण होऊ द्यायची नाही. तर अशीच आवडते मला. तुम्हाला जर जास्त शिजलेली आवडत असेल तर तुम्ही पंधरा वीस मिनटं शिजू द्या बारीक गॅसवरती असं. तर असं शिजवायला ठेवलेलं आहे मी. आणि तुम्हाला हवं असेल तर यामध्ये शेंगदाण्याचं कूट नंतर टाका, जे की शिजल्याच्या नंतर थोडेसे शिजल्याच्या नंतर टाकायचं. मी इथे कुठेही वापरणार नाही कारण मला अशीच आवडते. तर नंतर बघा इकडे भाजी शिजत शिजत होती तोपर्यंत मी ती शिजल्याच्या नंतर बाहेर साईडला काढून ठेवली. आहोंसाठी बनवली मी भेंडी आणि त्यानंतर इथं बनवले आहेत आत्ता भगरीच्या भाकरी त्या आहोंसाठी. तर इथे त्यानंतर मी इथे चपात्याही बनवून घेतल्या. तुमच्यासोबत काही मी ते शेअर केले नाही चपात्या बनवताना. तर थोडंसं वाटलं मला की भेंडी खूप कमी आहे, तर मग ते मी हिरवं तिखट होतं ते शिजवून घेतलं. आता सर्व जेवण वगैरे आवरल्याच्या नंतर नंतर इथे बनवायचे होते भांडी वगैरे सर्व आवरून घेतली आणि इथे बनवायचे होते ते म्हणजे कडकणे. तुमचे झाले की नाही नक्की सांगा मला. तर कडकणे म्हणजे तुम कडकण्या तर नावातच बघा कडक असं आहे, तर कडकपणा असतो कडकण्यामध्ये. आणि असे कडकणे कोणी गव्हाचे पिठाचे बनवतात तर कोणी, मी इथे पहिले तर एक छोटी वाटी गूळ घेतलेला आहे आणि तो पाण्यात विरघळून घेतला आणि परत मी म्हटलं की ना याच्यामध्ये आपण वाटीमध्ये घेऊयात आणि असं छान शोधून होतो म्हणून मग परत ताटातला मी वाटीत काढून घेतला होता. आणि खरंच खाली खडे वगैरे राहतात, तर तुम्ही पाहू शकता वाटीमध्ये असं गुळाचे खडे किंवा खडे असे असतात, तर ते असं मी काढून घेतलं आणि छान आता ताटामध्ये घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता इथे.
आता यामध्ये जाणार आहे ते म्हणजे थोडीशी हळद आणि चवीसाठी मीठ. भले आपण गोड पदार्थ बनवणार असलो तरी मीठ थोडंसं इथं टाकायचं कडकण्यामध्ये, तर छानच लागतात बरं का, टेस्ट छान येते. आणि ह्या पाण्यामध्ये जेवढं बसेल असं मी गव्हाचंच पीठ वापरत आहे, मैदा अजिबात इथे मी वापरलेला नाही, कारण आपले गहू जेवढे छान आहेत की एकदम मैद्यासारखे खुसखुशीत आणि छान आपले इथं कडकणे होणार आहेत. आणि मी प्रत्येक वेळेसच असे गव्हाच्या पिठाचेच कडकणे बनवते बरं का. तर कडकणे म्हणजे कसे असतात, एकदम असे खुसखुशीत आणि कडकपणा असतो त्याला, तर तसे बनवायचे. आणि ते बनवताना ना इथे मी तेलाचं मोहन वगैरे काही टाकलेलं नाही, असेच कडकणे असे बनवत आहे मी साध्या पद्धतीनेच. तर तुम्ही असेच बनवता का तेही मला सांगा. आणि बिलकुल मी इथं मैदा किंवा रवा, अरे ब अनेक जण इथे मैदा वापरतात, रवा वापरतात, तर मी इथे काहीही वापरलेलं नाही. फक्त कडकणे करताना ना आपलं जेवढं पीठ आपण घेतलं, गूळ घेतला असेल, शक्यतो गुळाचेच बनवायचे, साखरेचे बनवायचे नाहीत, छान लागतात. आणि गुळाचेच देवीला पहिल्यापासून देवीला कडकणे गुळाचेच बनवले जातात. तर हे बघा, सुट्टी आहे आज आणि रविवार असल्यामुळे ना मुलांचं कसं मध्ये मध्ये काहीतरी चालूच असतंय, हे पाहिजे ते पाहिजे पाणी असं तसं चालूच असतंय. तर मी साईडला फोन ठेवला होता, तर प्रत्येक वेळेस मुलांच्या मागे लागायचं शूट करण्यासाठी म्हणून. तर असं कसं आला आहे व्हिडिओ हे मी सांगा. मग म्हटलं आपल्या आपण स्वतः प्रयत्न करूयात म्हणून असं मी साईडला ठेवला होता. तर बऱ्यापैकी मी इथे ब वाटलं की इतका व्हिडिओ काय व्यवस्थित आला नाही, पण ठीक आहे म्हटलं चला आपण असंच ट्राय करू. आणि मला खरंच उशीर झाला होता बरं का कडकणी बनवण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये असं घट्टसर पीठ मळायचं कडकण्याचं. तर इथे एवढं घट्ट मळलेलं आहे मी. आता थोडा वेळ मी याला थोडंसं असंच ठेवणार आहे एक पाच मिनटासाठी, कारण उशीर झाल्यामुळे ना जास्त वेळ नव्हता. आणि थोडं एक दहा मिनटं तरी, दहा पंधरा मिनटं तरी असं मळून साईडला ठेवायचं बरं का. म्हणजे असं करताना ना कडकणे आपले क्रॅक पडत नाही, एकदम खुसखुशीत कडकणे आपले व्हायला पाहिजे. म्हणजे जसे की लाटून ना एकदम असे पातळ पातळ लाटले गेले पाहिजे, त्यामुळे आपले कडकणे एकदम खुसखुशीत आणि कुरकुरकुर असतात आणि असं कडक होतात, एकदम कडक पण नाही तर ते टाळायला चिटकतात आपल्या हाताने वरती. तर असे कडकणे बनवण्यासाठी ना असंच थोडा वेळ मुरू द्यायचं पीठ. तर मी आता थोडंसं लाटण्यानंच असं हे करून घेतलं होतं पीठ, थोडंसं ठेचल्यासारखं, कारण मला लगेच बनवायचे होते. तुम्ही पाहू शकता थोडे थोडे साईडला क्रॅक पण पडत आहे, पण जास्त वेळ नसल्यामुळे मला ना लवकर बांधायचे होते. म्हणजे तसं दिवस मावळलेलाच होता आणि लगेच आभाळामुळे पण दिवस जास्तच असं हे खूप अंधार पडल्यासारखं वाटत होता. तर असा वेळ झालेला पण होता, मला सातपर्यंत कडकणी बांधायचे होते, म्हणून म्हटलं चला करून घेऊयात. आणि असे लाटून घेतले मी छोटे छोटे, तुम्ही पाहू शकता. आणि असे होल पाडायचे, म्हणजे आपल्याला कडकणी बांधण्यासाठी हे होल उपयोगी पडतात आणि फुगत पण नाहीत. थोडेसे जर आपल्याला वेळ कमी असल्यामुळे जास्त पातळ आपण लाटले नाही तर असं फुगण्याची शक्यता असते, तर ते फुगू नये म्हणून पण असे होल पाडायचे. आणि बांधण्यासाठी पण आपल्याला कडकण्याची माळ करून त्यासाठी पण आपल्याला होल पाडायचे आहे. तर असे एकामागून एक मी असे कडकणे बनवत आहे आणि पातळ पातळच बनवायचे, छान लाटून घ्यायचं, जसं आपला की पोळपाट दिसला पाहिजे हा लाटताना, तर एवढे पातळ आपण इथे बांधायचे. थोडंसं चिटकत असेल तर तुम्ही पीठही लावून लाटू शकता. तर मी इथे पीठ वापरलेलं नाही, असेच लाटत आहे, तुम्ही पाहू शकता. तर साईडला ठेवून दिलेलं आहेच मी पीठ, लागलं तर आपण वापरूयात म्हणून, कारण जेवढं जास्त घट मळेल तेवढं इथे पा आपल्याला पिठाची वगैरे गरज लागत नाही. त्यानंतर कडकणे बनवून घेतले मी आणि इथे बनवायचे होते म्हणजे देवीचे बांगड्या असतील, वेणी असेल, जोडवी असतील, असं बनवायचे होते. तर ते बघा असं मी हाताने गोल गोल करून घेतलं आहे. आणि आरसा म्हणा, पान खायचं, फणी, हे देवीचे जे साज असतो ना तो बनवायचा होता. तर हे ती मी बाकीचं सर्व बनवून घेतलेलं आहे, तुम्हाला मी दाखवलंच आहे. जसं जमेल तसं बनवायचं, असं काही नाही. आपल्या देवीला माळ करायची असते, एक साईडला हे बांधायचं सर्व साज आणि एक साईडला कडकणे पाच असे बांधायचे असतात. आणि ते मी समोर तुम्हाला दाखवतेच. तर अशी बघा वेणी मी इथे बनवून घेत आहे. तर जमली का नाही वेणी नक्की सांगा बरं का मला. तर अशीच इथे आपले आपली वेणी जशी घालतो त्याच पद्धतीने असे तीन करायचे आडे आणि थोडी मी जा जाडच घेतली आहे, कारण मग आपलं तळताना ना सुटण्याची शक्यता असते किंवा तुटू शकतं पा जास्त जर आपण नाजूक केले तर, म्हणून तर अशी जाडसरच मी तीन करून घेतल्या, अशा पोपाटावर अशा तीन लाईन करून घेतल्या आणि त्याचे एकत्र करून अशी वेणी मी बनवलेली आहे. तर खाली आपल्या वेणीचं असं साईडला सोडायचं पण असतं, जशी आपण वेणी रबर लावून सोडतो तशा पद्धतीनं तसं करायचं. अशी ही वेणी तयार आहे, तुम्ही पाहू शकता. आली की नाही वेणीसारखी वेणी नक्की सांगा बरं का. तुम्ही अशीच बनवता का तेही सांगा. कोणी कोणी नुसतेच पांढरे पण बनवतं बरं का, तर मी हळद टाकते आणि आमच्याकडे असेच हळद टाकून बनवतात बरं. तर अशी वेणी आपली तयार आहे आणि देवीचा बाकीचा साजही बनवलेला आहे मी. तर अशी वेणी झालेली आहे, इथे पाहू शकता. आणि कडकणीही आपले इथे तयार आहेत. तर छोटे छोटे असे बिगर वेस होल पाडता वेस पाडता असे बारीक छोटे नैवेद्य पण बनवायचे असतात, ते म्हणजे की परडीमध्ये घालण्यासाठी, आणि तेही मी बनवून घेतले बरं का. इथे तुम्हाला मी ते दाखवलं नाही. नंतर हे बनवून मला अगोदर थोडेसे मी काय केलं, अगोदर बनवले काही कडकणी आणि देवीचा साज हा म्हणजे मला अगोदर सातच्या अगोदर हे बांधायचं होतं, म्हणजे दिवा लागण्याच्या वेळेला आपला दिवा तर चालूच असतो म्हणा, देवीच्या ह्याच्यामध्ये उत्साहामध्ये तर सतत चालूच असतो, एरवी पण चालू असतो, पण कधी कधी आपला खंड असतो मध्ये, पण ह्या काळात तर आपला चालूच असतो दिवा. तर आता दिवे लावायच्या वेळेला म्हणजे मला बांधून घ्यायचे होते म्हणून म्हटलं बाकीचे मी साईडला ठेवले आणि आत्ताही बांधायच्या अगोदर तळून घ्यावं म्हणून मी हे बनवले. तर बाकीचे जे न साधे न नै नैवेद्य जे बनवले होते ते फळासोबत परडीमध्ये घालायचे असतात ते पण बनवले होते. ते नंतर मी ते काय तुम्हाला दाखवले की नाही माहीत नाही मला, पण हे असं बाकीचे सर्व हे पहिले तर मी असे कडकणे छान तळून घ्यायचे. एकदम असं आपलं तेल चांगलं गरम करायचं आणि त्या तेलामध्ये आपले हे कडकणे असे तळून घ्यायचे, लालसर लालसरच तळून घ्यायचे बरं का. जास्त पण लाल होऊ द्यायचे नाही कढईमध्ये, कारण असे थोडीशीच हे असताना काढायचे, म्हणजे नाहीतर का नंतर कसं गूळ असल्यामुळे ना नंतर आपण काढल्यानंतरही एकदम त्याचा असा करपल्यासारखा कलर होतो. तर तसं नाही कर न करता थोडेसे लालसर झाले ना, अगदी कलर थोडासा लालसर आला ना तरच आपण लगेच काढायचे कडकणे. ते कडक पण होतात आणि कलर पण छान येतो. नाहीतर एक दोन मी मुलीला तळायला सांगितले होते, नंतर मी बसले तेव्हा हे माळ वगैरे करायचे तेव्हा, तर जास्त तिने डार्क काढले, म्हणजे थोडंसं लालसर होईपर्यंत तिने आतमध्येच ठेवले तेलामध्ये, तर नंतर जास्तच लाल झाले, म्हणजे असे करपल्यासारखे दिसतात. खायला छान लागतात बरं का, टेस्ट छान लागते, पण पा पाहायला गेलं तर आपण ते करपलेत असं वाटतं. तर नंतर हे बघा ही वेणी आणि देवीची ही आरसा वगैरे बांगड्या ह्या सर्व पाच बांगड्या बनवल्या आणि चार जोडवे वगैरे असे बनवले. त्याच पद्धतीनं असे से त्याच पिठाचे बनवायचे, असा शेप द्यायचा थोडा आपल्याला जसा जमेल असा पान वगैरे खायचं, असं सर्वच हे बनवून घेतलं होतं मी. आरसा असेल, फणी असेल, हे सर्वच बनवलेलं तुम्हाला मी दाखवलंच आहे. आणि हे सर्वच मी इथे तळून घेत आहे आणि हे बांधायचं आहे त्या मला देवीसोबत त्या कडकण्यासोबत. तर अशा पद्धतीनं आपलं हे सर्व तळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा लालसर आहे ना, हे काढलेलं आहे मुलीने. तर थोडंसं एक दोन एक दोन मी नंतर मग हे शोधेपर्यंत, आणि आमच्याकडे ना हे सुतळीमध्येच बांधतात बरं का, तर तुमच्याकडं कशामध्ये बांधतात हे नक्की सांगा. सुतळी म्हणजे तागापासून बनलेली असते आणि ताग कशापासून बनलेला असतो तुम्हाला माहिती आहे का? ताग जो की आंबाड्या असतात ना, तुम्हाला माहिती आहे की नाही आंबाड्या माहीत नाही मला. तर आंबाड्या असतात ना, त्या आंबाड्या पेरलेल्या असतात, त्याच्यापासून तेल पण होतं बरं का त्या आंबाड्यापासून. आणि त्याचे जे धाट असतात, ते जे आंबाड्या लागतात ते झाड असतात ना त्याचे, ते भिजू घालतात पाण्यामध्ये सात दिवस आणि तो त्याच्यापासून ताग निघतो आणि त्या तागापासून ही सुतळी बनली जाते. तर ह्या पहिले तर ती ताग असतो ना त्या तागामध्येच बांधायचं, तेव्हा मिळायचा तो ताग, आणि सोलून आंबाड्या सोलायच्या असं म्हणायचे. ते ताग भिजवल्या भिजू घातलेल्या आंबाड्या असतात ना त्याला सोलायचे म्हणायचे आणि त्याच्यापासून त्या तागापासून ही सुतळी बनते. तर अशा ह्या सुतळीमध्येच बांधायचं असतं आमच्याकडे. तर तुम्ही कशात बांधता तेही मला सांगा आणि तुम्हाला हा ताग आणि आंबाड्या हे माहीत आहे का नक्की सांगा बरं का. तर हे बघा इकडे मी पाच एका साईडला पाच कडकणे बांधून घेतले आहे आणि दुसऱ्या साईडला मी पाच कडकणे बांधत आहे. तर हे मी घरी बांधणार आहे आपल्या देवीच्या फोटोला, दोन्हीकडे पाच पाच असे दहा कडकणे मी घरी आपल्या देवीच्या फोटोला बांधणार आहे. बाकीचे जी वेणी वगैरे फणी ते सर्व ब बनवलेलं आहे ना, तर ते सर्व मी the एक साईडला पाच कडकणे आणि दुसऱ्या साईडला ते पाच सात स म्हणजे साज जो केलेला आहे, सात प्रकारचा मी इथे साज केलेला आहे, तो सर्व एका साईडला बांधून मी आपल्या बाहेर ज्या देवीला मी ओटी घेऊन जाणार आहे भरण्यासाठी तर तिथे ते बांधणार आहे. तर आत्ता बघा ही पूर्ण झालेले आहे आणि ही माळ आता हळदी कुंकू लावून आणि अगरबत्ती वगैरे लावून मी इथं देवीला हे वाहून घेणार आहे, म्हणजे बांधून घेणार आहे. देवीचा आवडता नैवेद्य म्हणजे हा कडकण्याचे सातव्या माळेला हे कडकेने बनवले जातात. कोणी काही अडचणी असेल तर नवव्या माळे दिवशी पण बनवतात बरं का. तर असं मी इथे आज सातव्या माळेचे हे कडकणे बांधून घेतले आहे आणि आपलं धूप दीप झालेला आहे आणि पाहू शकता एकदम वेळेत सर्व झालं की छानच वाटतं नाही का. तर अशा पद्धतीने हे बनवून झाल्याच्या नंतर ही दुसरी माळ ही चला म्हटलं आपण इथे बनवून घेऊयात. तर ह्या हा बघा तुम्ही पाहू शकता हा साज देवीचा मला जमेल असा बनवला आहे. इतकं काय परफेक्ट माझी कला कला इथे मी सादर करण्याचा प्रयत्न केला नाही, कारण उशीर झाला होता आणि कसं इथे होली करायचे असतात ना, ते पा पानाला असेल म्हणा, वेणीला असेल आणि आरसा असेल जो आपण बनवलेला असतं मंगळसूत्र हे त्याला होल पण बनवायचे असतात, कारण एकदम ॲक्युरेट तिथं सेप आपल्याला देता येत नाही. तर अशा जसं जमेल तसं मी इथं सर्वच बनवलेलं आहे आणि हे सर्व आता एका माळामध्ये घालणार आहे. एका साईडला सर्वच हे विणी वगैरे सर्वच आणि दुसऱ्या साईडला कडकणे. तर अशा पद्धतीने ही ही माळ आपली तयार झाली आहे आणि ही तोपर्यंत मी आता एका कॅरीबॅगमध्ये घालून ठेवणार आहे किंवा डब्यामध्ये, जेणेकरून ह्या आता पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळं मग हे मऊ पडतं, त्यामुळे मग आता हे एका डब्यामध्ये बंद डब्यामध्ये हे देवीचा साज वगैरे हे कडकणे आपले राहिलेले कडकणे आहेत जे आपण घरी बनवलेले आहेत, तर असे हे सर्वच हे दे एका डब्यामध्ये घालून ठेवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही अशी आपली पूजा दिवे लागण्याची वेळेची झालेली आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असेल तर.